आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
नमस्कार, मी वाल्मिक सरतापे, मसवड नगर परिषद म्हसवड थेट नगराध्यक्ष पदासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत. या म्हसवड शहराला राजकीय दहशतीपासून दहशतमुक्त करण्यासाठी आमची उमेदवारी आहे. तसेच म्हसवड शहर आणि परिसरातील आमच्या होतकरू मुलांना, जे मुलं ग्रॅज्युएशन करून येत आहेत किंवा जे मुलं शिक्षण घेत आहेत, अशा मुलांना इथं एक भव्य दिव्य असं मेडिकल कॉलेज झालं पाहिजे किंवा जे आमचे मुलं शिकलेले आहेत त्यांच्या हाताला काम नाही, आम्ही RT आणि बार्टीच्या माध्यमातून व्यवसायभिमुख शिक्षण इथं चालू करण्याचा आमचा मानस आहे. तसेच या शहरामध्ये सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न म्हणजे इथला पाणी प्रश्न आहे. प्रत्येक 10 दिवसाला इथं पाणी येतं. ते पाणी येतं ते हे दूषित पाणी येतं. 10 दिवस लोकांनी टाक्या केल्यात, काय लोकांनी बॅलर भरत्यात, पण आमच्या गोरगरीब लोकांनी काय करायचं? म्हसवड शहरामध्ये प्रत्येकानेच टाकीतलं पाणी पिलं तर ते आजारीच पडतात. धनदांडगे लोकांनी बिसलरीचं पाणी पितात. आमच्या महानगरपालिकेतला कर्मचारी हा बिसलरीचं पाणी पितो. हा म्हसवड शहरातला प्रत्येक माणूस बिसलरीचं पाणी पिऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही कायमस्वरूपी म्हसवड शहराला 24 तास पाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हाच खरा आमचा वंचित बहुजन आघाडीचा मानस आहे आणि ते आम्ही करूच. आमच्याबरोबर जे येणारे आमचे नगरसेवक असतील त्यांना बरोबर घेऊन या शहराला सुजलम सुफलम करू. या शहराच्या विकासात वेगवेगळ्या माध्यमातून, तो स्वयंरोजगाराचा माध्यम असेल, तो लघुउद्योगाचं माध्यम असेल, या प्रत्येक माध्यमातून आम्ही इथल्या तरुण पोरांच्या हातात आम्ही काम देऊ. सह्याद्री महिला लघुउद्योग या नावाने आम्ही कमीत कमी 5000 महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. त्या दिशेने आमची वाटचाल ही चालू आहे. या शहरातील प्रत्येक प्रश्न, बांधावर खुरपणारी बाई आणि आमच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसणारी बाई हिला एक समान एक अधिकारानं वागता येईल, बोलता येईल असं व्यवसाय भिमुख शिक्षण आम्ही त्यांना देऊ. महिलांची जागृती कशी होईल, महिलांना रोजगार कसा प्राप्त होईल, महिला सबलीकरण कसं होईल, हाच आमच्या पक्षाचा हे अजेंडा आहे आणि तोच आम्ही पुढे राबवत आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.